पवित्र शास्त्राचं सर्वेक्षण या विषयावर आपण अध्ययन करीत आहोत आणि यापूर्वी आपण उत्पत्ती ते पहिले शमुवेल या पुस्तकाचं अध्ययन केलेलं आहे. पहिल्या शमुवेलमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे शास्त्रींचं युग संपलं आणि त्यानंतर राजांचा युगाचा आरंभ झाला आणि त्यामध्ये देवाने शौलास, जो बेंजामिन या गोत्रातला होता, त्यास इस्रायलवर राजा म्हणून नेमले. परंतु शौल हा देवाच्या वचनाविरोधात, त्याच्या आज्ञेच्या विरोधात वागत होता. त्यामुळे शमुवेलाकरवी देवाने दाऊदाचा अभिषेक केला आणि आपण त्यानंतर पाहिले की कशा प्रकारे दाऊद हा विजयशाली आणि बलाढ्य होत गेला, इस्रायल लोकांची मर्जी संपादत गेला आणि त्यामुळे शौलास त्याच्याविषयी ईर्ष्या उत्पन्न झाली आणि त्याने दाऊदास मारण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर आपण दाऊद कशा प्रकारे शौलाच्या क्रोधापासून भटकत फिरला आणि आपण तो इतिहास पहिले शमुवेल पुस्तकामध्ये अभ्यासिला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर जरूर तुम्ही तो व्हिडिओ पहा. लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आज आपण दुसरे शमुवेल या पुस्तकाचं अध्ययन करणार आहोत. मुळात जे यहुदी बायबल आहे, इब्री बायबल आहे, त्यामध्ये पहिले शमुवेल आणि दुसरे शमुवेल हे एकच पुस्तक आहे. परंतु इसवी सन पूर्व 250च्या दरम्यान जेव्हा इब्री बायबलचं ग्रीक भाषेमध्ये भाषांतर करण्यात आलं, त्यावेळेस शमुवेल, राजे आणि इतिहास या पुस्तकांचे प्रत्येकी दोन भाग करण्यात आले आणि आजपर्यंत आपण त्याचप्रमाणे या पुस्तकांचं अध्ययन करीत आहोत. तर चला या पुस्तकाच्या अध्ययनाची सुरुवात करूया. हे पुस्तक कोणी लिहिले? तर या पुस्तकाचा लेखक अज्ञात आहे, परंतु काही विद्वानांच्या मते या पुस्तकाला नातान या संदेष्टाने लिहिले असावे. या पुस्तकात काय आहे? तर या पुस्तकामध्ये इतिहास आहे. आपण या पुस्तकामध्ये दाऊदाच्या राज्याचा इतिहास पाहतो. त्याचप्रमाणे हे पुस्तक कोठे लिहिले गेले, ठिकाण ज्या पुस्तकाच्या लिहिण्याचे आहे ते म्हणजे यहुदा आणि इस्रायल राष्ट्र हे आहे. इसवी सन पूर्व 1100 ते 930 या काळामध्ये हे पुस्तक लिहिले गेले असावे असं अनेक विद्वानांचं मत आहे. हे पुस्तक का दिले किंवा या पुस्तक लिहिण्याचा मागचा उद्देश काय आहे? तर दाऊदाच्या वंशजांना दिलेले अभिवचन प्रगट करणे हे या पुस्तकाचं उद्देश आहे.
मुख्य वचन या पुस्तकातील आपल्याला दुसरे शमुवेलाचा 7वा अध्याय 9 वचन पाहावयास मिळते. तर चला ते वचन आपण वाचूया. दुसरे शमुवेलाचा 7वा अध्याय 9 वचन. जिकडे तू गेलास तिकडे मी तुझ्याबरोबर राहिलो आणि तुझ्या सर्व शत्रूंचा तुझपुढून उच्छेद केला. पृथ्वीवर जे पुरुष आजपर्यंत झाले आहेत त्यांच्या नावाप्रमाणे तुझे नाव मी थोर करीन. तर इथे देवाचं अभिवचन आपण दाऊदाला दिलेलं पाहतो. तर देवाने हे अभिवचन सुद्धा पूर्ण केलेले आहे. तर चला या पुस्तकाची रूपरेखा आपण पाहूया. अध्याय 1 ते 4 मध्ये आपण दाऊदाच्या राज्याची सुरुवात पाहतो. आपण पाहतो की कशा प्रकारे शौल आणि त्याच्या पुत्रांच्या मृत्यूची बातमी दाऊदास कळते. दाऊद त्यांच्यासाठी शोक करतो आणि त्यानंतर तो यहूद्यांचा राजा बनतो. यहूदा या राष्ट्रावर तो राजा बनतो आणि या काळामध्ये तो आपल्या अनेक शत्रूंना ठार मारतो, त्यांच्या विजय मिळवतो. 5 ते 10 अध्यायामध्ये आपण पाहतो की दाऊद सर्व इस्रायल राष्ट्रांना एकत्र आणतो. दाऊदाच्या राज्याचे पहिले 7.5 वर्ष त्याने केवळ यहूदा या राष्ट्रावर राज्य केलेले आहे, परंतु त्यानंतरच्या 33 वर्षामध्ये त्याने संपूर्ण इस्रायलवर राज्य केलेले आहे, जे संयुक्त राज्य होतं, राष्ट्र होतं. आणि म्हणून आपण 5 ते 7 अध्यायामध्ये दाऊद हे कशा प्रकारे करतो हे आपण पाहतो. आणि याच कालावधीत दाऊद जो आहे देवाचा जो पवित्र कोश तो पुन्हा इस्रायलमध्ये आणतो. 11 अध्यायामध्ये दाऊद आणि बतसेबा यांच्याविषयी वाचतो आणि आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारे दाऊद जो आहे बतसेबा हिला पाहून मोहात पडतो आणि तो तिच्यासोबत व्यभिचार करतो आणि त्यानंतर तिच्या पतीचा तो मृत्यू घडवून आणतो आणि त्यामुळे देवाचा कोप जो आहे तो दाऊदावर उतरतो. आणि त्यानंतर आपण पाहतो की दाऊदाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आणि तेच आपण अध्याय 13 ते 20 मध्ये पाहतो. दाऊदाच्या घराण्यामध्ये एक कलह उत्पन्न होतो, कौटुंबिक कलह, आणि कशा प्रकारे त्यातून दाऊद वर येतो आपण पुढच्या अध्यायामध्ये पाहतो. आणि अध्याय 21 ते 24 मध्ये
आपण काही शेवटचे घटनाक्रम पाहतो. त्यामध्ये दाऊदाने गायलेले स्तोत्र आणि त्याच्या जीवनातील काही अंतिम क्षण आपल्यास पाहावयास मिळतात. आणि अशा प्रकारे पहिले शमुवेलचं पुस्तक जे आहे संपते. यानंतर आपण पहिले राजे या पुस्तकाचं अध्ययन करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत आणि ख्रिस्ती बंधू भगिनींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आध्यात्मिक लाभ प्राप्त व्हावा. देवबाप आपणा सर्वांना.